जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नवीन त्रंबक बस स्थानक प्रवेशद्वारासमोर गेल्या 8 दिवसांपासून दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. त्र्यंबकेश्वर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असल्यानं या ठिकाणी दररोजच शेकडो भाविक भक्त आणि पर्यटक येत असतात. यामुळे डेंग्यू, मलेरिया व इतर आजार पसरण्याची भीती यामुळे व्यक्त केली जाते. दरम्यान लवकरात लवकर उपाययोजना करून नागरिकांच्या व प्रवाशांच्या जीवाशी होत असलेला हा खेळ थांबविण्यात यावा, यासाठी दिव्यांग कल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीनं महामंडळ विभागीय कार्यालय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय.
माझं नाव दीपक शेवाळे. माझे इथे पद्मा स्टँडवरील श्रमिक सेना पद्मा स्टँड रिक्षा चालक. सर, आपण बघतोय गेल्या 10 दिवसापासून त्र्यंबकमेळा स्टँड प्रवेशद्वारामधून जे ड्रेनेज फुटलेले, त्या ड्रेनेज फुटल्याने परिसरातील नागरिकांचं, रिक्षा चालकांचं, व्यावसायिकांचं आरोग्य अतिशय धोक्यात आले असून रोगराई पसरण्याची दाट शक्यता आहे. आम्ही आमचे नाना शिंदे असतील, जावेदभाई असतील, आमचे रिक्षा चालक, श्रमिक सेनेचे पदाधिकारी यांनी विभागीय नियंत्रक अधिकारी यांना ही बाब लक्षात आणून देण्यासाठी त्यांना निवेदन केले. आरोग्य अधिकाऱ्यांशी वारंवार फोनवर तक्रार करून सुद्धा माननीय आरोग्य अधिकारी साहेबांनी आमच्या फोनची थोडी सुद्धा दखल घेतली नाही. आरोग्य अधिकारी हे नाशिक शहराचे एक जबाबदारी अधिकारी असतात, परंतु त्यांनी या भागामध्ये जी परिस्थिती उद्भवलेली आहे, रोगराई पसरलेली आहे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये, तर प्रत्यक्ष आरोग्य अधिकाऱ्यांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष न दिल्याने आता आम्ही पुन्हा एकदा 2-3 वेळेस तिकडे जाऊन आलो, तरी सुद्धा इथल्या स्थानिक प्रशासनाने लक्ष दिलं नाही. तर आता आम्ही आमच्या श्रमिक सेनेच्या माननीय धर्मवीर सुनीलभाऊ बापू नानाच्या मार्गदर्शनाखाली नाशिक महानगरपालिका प्रशासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे ST महामंडळाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही सर्व रिक्षा चालक, स्थानिक व्यावसायिक, ऑटो चालक इथे उद्या आम्ही माननीय आयुक्त साहेब, त्याचप्रमाणे स्थानिक पोलीस स्टेशन यांची निश्चित परवानगी घेऊन आम्ही ST महामंडळाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करणार आहोत. तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की आपण लवकरात लवकर ही जी दुर्गंधी पसरलेली या भागामध्ये, रोगराई पसरलेली, या रोगराईमुळे आमच्या स्थानिक इथं कॉलेज रोडमध्ये जाणारे जे शालेय शिक्षणासाठी कॉलेजसाठी येणारे जे विद्यार्थी आहेत, विशेष म्हणजे आत्ताच कालच आपल्या निवृत्तीनाथ महाराजांची जयंती काल पालखी गेली, इथून मोठ्या प्रमाणात भाविक पण जात असतात, प्रवासी बांधव पण ये जा करीत असतात. तर आपल्याला कृपया आम्हाला आमच्या सर्वांच्या वतीने आपल्या विनंती आहे की लवकरात लवकर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या समस्येकडे लक्ष देऊन तात्काळ येथून या लोकांना दुर्गंधमुक्त करावे अशी आपण विनंती करतो. जय हिंद सर, जय महाराष्ट्र.
मी नाना शिंदे, श्रमिक सेना रिक्षा चालक मालक संघटनेचे आम्ही पदाधिकारी आहोत. गेल्या 15 दिवसापासून ST स्टँडच्या आवारामध्ये वातानुकूलित स्टँड असूनसुद्धा तिथं दुर्गंधयुक्त गटार साचलेली आहे. गेल्या 15 दिवसापासून आम्ही काटेकोरपणे सतत त्यांच्याशी पाठपुरावे करून निवेदनं दिलेली, तरीसुद्धा ह्या लोकांनी कुठल्याही प्रकारचा काही दखल घेतली नाही. त्यामुळे प्रवाशांना, त्याचप्रमाणे येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक कॉलेजमधल्या मुला मुलींना आणि इथं स्थानिक रहिवाशांना इतका या घाणीच्या पाण्याचा त्रास होतोय. त्याच्याने डेंग्यू मलेरिया होण्याची दाट शक्यता आहे. तरीच कृपया या प्रशासनाने ताबडतोब त्याची दखल घेतली जावी आणि ताबडतोब हे गटारीचं पाणी त्या विल्हेवाट लावावी, ही आमच्या सर्व रिक्षा चालकांकडनं मागणी आहे. नमस्ते, जय हिंद.
आंदोलनाचा इशारा देत आहे.
अन्यथा यापुढे असं लवकरात लवकर हे काम नाही झालं तर आम्ही संपूर्ण रिक्षा चालक रस्ता रोकोचे आंदोलन तयार करून आमच्या श्रमिक सेनेच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण रिक्षा स्टँड या परिसरात उभ्या करून चक्का जाम केल्याशिवाय राहणार नाही, याची प्रशासनाने दखल घ्यावी.
नमस्ते, मी अनिता पांडे, मॅनेजर हूँ मी पद्मा हॉटेलची. हे गटारीमुळे खूप त्रास होतो आणि कस्टमर यायला पण त्रास होतोय आणि मच्छर पण खूप होता, वास पण खूप येतोय. त्याच्यामुळे कस्टमर यायला नको म्हणतायत. आम्हाला खूप त्रास होतोय याचा. कृपया करून याचं काहीतरी करा. आम्ही कंप्लेंट पण दिली खूप वेळा, पण ते नंबरवर नंबर देतात. 4-5 नंबर दिलं, कोणाला फोन करायचा? प्रत्येक जण नंबर देत आहे. त्याच्यामुळे काय करायचं, काय याला काय पर्याय आहे, एवढं काही सांगू शकता?
तुम्ही काय पुढं काय तुम्ही ॲक्शन घेणार आहे?
आता आम्ही आंदोलन करायचा विचार केलाय. तर आंदोलन करून काहीतरी थांबलं पाहिजे, कारण आम्हाला खूप त्रास होतोय. आमचे कस्टमर यायला नको म्हणतायत. आम्ही हे बघा, हे लोखंड टाकलेलं आहे.
आगे देखो, आगे देखो.
कृपा करा आणि तेवढं आमचं काही सहकार्य केलं तर बरं होऊन जाईल.
महापालिकेकडून ST महामंडळाला ड्रेनेज लाईन उपलब्ध करून देण्यात आली असून ST प्रशासनानं ड्रेनेज लाईनमध्ये पाईप न टाकल्यानं ही परिस्थिती उद्भवली असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. दरम्यान लवकरात लवकर उपाययोजना करून नागरिकांच्या आणि प्रवाशांच्या जीवासोबत होत असलेला हा खेळ थांबविण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. दरम्यान यावेळी दीपक शेवाळे, नाना शिंदे, सुरेश पवार, महेंद्र शिंदे, जावेद भाई, अशोक शिंदे, चंद्रकांत पाटील व श्रमिक सेना पद्मा रिक्षा चालक मालक संघ, CBS Nashik, hotel व्यावसायिक संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.